नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण झटपट असं लिंबाचं लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. अगदी पाच मिनिटात बनणारं लोणचं आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. लिंबाचं लोणचं करण्यासाठी इथे मी बारा लिंब घेतलेली आहेत आणि ही लिंब वरचं जे साल आहे ते अगदी पातळ आहे, ह्याला कागदी लिंबसुद्धा म्हणतात. तर ही स्वच्छ धुतलेली आहेत. आता आपण ह्याला छान असं पुसून घेऊया आणि कट करून घेऊया. आता इथे मी कॉटनच्या कापडाने या लिंबांना छान असं पुसून घेते, कारण यामध्ये पाण्याचा अंश राहता कामा नये. जर का पाण्याचा अंश राहिला तर आपली जे लोणचं आहे ते खराब होऊ शकतं. त्यामुळे आपण अगदी दक्षतेने हे याचं जे पाणी आहे ते व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने या लिंबाला कट करून घेऊया आणि या लिंबामधल्या ज्या बिया आहेत त्या बिया सगळ्या आपल्याला यातल्या काढायच्या आहेत, कारण आता आपण जे लोणचं करणार आहोत ते लोणचं आपण क्रश करणार आहोत, म्हणजे मिक्सरमधून आता आपल्याला जाडसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे यामध्ये बिया अजिबात राहता कामा नये. जर का बिया असतील तर आपलं ते लोणचं कडवट होऊ शकतं. यासाठी मी अशा पद्धतीने ह्याच्या बारीक बारीक फोडी करत आहे, कारण प्रत्येक फोडीमध्ये एखादं बी नक्की असतं, त्यामुळे मी बारीक असं फोडी करत आहे आणि त्यातल्या ज्या बिया आहेत ते काढून घेते. तर अशाच पद्धतीने सर्व लिंब मी कट करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता एका बाउलमध्ये मी हे कट करून घेतलेली लिंब काढून घेतलेली आहेत. आता आपण हे लिंब एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि ह्याला असं क्रश करायचं आहे, एकदम पेस्ट नाही करायची. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने ह्याला क्रश करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाऊण वाटी साखर घालायची आहे. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी साखर घातल्यानंतर पुन्हा आपण याला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून यातली जी साखर आहे ती छान अशी मिक्स होईल. आता साखर घालून घेतल्यानंतर आता पुन्हा मी हे एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता आपल्याला यामध्ये काही गोष्टी घालायच्या आहेत. सुरुवातीला आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे दोन टेबलस्पून मीठ घालत आहे. त्याचबरोबर इथे मी दोन चमचे लाल तिखट घालत आहे. तर इथे फक्त आपल्याला दोन गोष्टींचाच वापर करायचा आहे. हे लोणचं आपण उपवासासाठी सुद्धा यूज करू शकतो. आणि छान आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. झटपट लोणचं हे तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून खायला घेऊ शकता. तर अगदी झटपट बनणारं हे लोणचं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
हे लोणचं आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरायचं आहे आणि काचेची बरणी आपली स्वच्छ धुवून घेतलेली पाहिजे, त्याचबरोबर उन्हामध्ये वाळवून घेतली पाहिजे. जर का ही उन्हामध्ये वाळवली नाही किंवा ह्याच्यामध्ये पाण्याचा अंश राहिला तर आपलं लोणचं खराब होऊ शकतं. आणि बरणीचं झाकण छान लावून आपल्याला हे रूम टेम्परेचरवरतीच ठेवायचे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची आवश्यकता नाही आहे. अगदी वर्षभर हे लिंबाचं लोणचं टिकतं. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.